मुरबाड तालुक्यातील अंगणवाडी भरती प्रक्रियेतील गैरव्यवहाराप्रकरणी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांवर तत्काळ निलंबनाची कारवाई करण्यात यावी, अशी मागणी माहिती अधिकार कार्यकर्ता योगिता शिर्के यांनी ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्याकडे केली आहे. या प्रकरणी शिर्के यांनी मुरबाड पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड यांची भेट घेऊन कारवाईबाबत विचारणा केली असता त्यांनी बोलणं टाळलं. मुरबाडमधील एकात्मिक बालविकास प्रकल्प एक मार्फत अंगणवाडी भरतीची जाहिरात काढण्यात आली होती. त्यात अंगणवाडी सेविका 14 पदे आणि मदतनीस 38 पदे अशी 52 पदे भरण्यासाठी 28 फेब्रुवारीपर्यंत अर्ज मागवण्यात आले होते. मात्र महिला बालविकास प्रकल्प अधिकारी योगेश यंदे यांची पत्नी आणि शिपाई यांनी रविवारी सुट्टीच्या दिवशी भरती अर्जाचे सील फोडून कागदपत्रांची अफरातफर करत यंदे यांनी आपल्या पदाचा दुरुपयोग केला असा शिर्के यांचा आरोप आहे. भरती प्रक्रिया फोडल्याचे पुरावेही त्यांनी सादर केले आहेत. भरती अर्जाचे सील फोडताना कोणतीही टिप्पणी टाकण्यात आलेली नव्हती, तसेच आदेशही काढण्यात आलेले नव्हते. इतकंच नाही तर समितीवरील सदस्यांच्या समक्ष सह्या न घेता यंदे यांची पत्नी कुठल्या अधिकारात कार्यालयात आली आणि कार्यालयातील कागदपत्रे कशी काय हाताळली असा सवालही शिर्के यांनी उपस्थित केलाय. या सर्व प्रकरणाचा सखोल तपास करण्याची मागणी त्यांनी केली आहे. तसंच चौकशी सुरू असताना पर्यवेक्षिका प्रभारी कारभार स्वीकारलेल्या निशा तारमाळे यांना कोणत्याही प्रकारचा नियुक्तीचा अधिकार नसतानाही त्यांनी नियुक्त्या कुठल्या अधिकाऱ्याने केल्या असा सवालही शिर्के यांनी विचारलाय. याबाबत त्यांनी गटविकास अधिकारी गायकवाड यांच्याकडे विचारणा केली असता त्यांनी मौन धारण केलंय. सदर प्रकरणी दोषींवर कारवाईस टाळाटाळ केल्यास उपोषणाचा मार्ग स्वीकारणार असल्याचा इशारा शिर्के यांनी दिलाय. दरम्यान शिर्के यांच्या तक्रारीवरून जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी या प्रकरणाच्या चौकशीचे आदेश दिले आहेत.
महाराष्ट्र शासनाने संपूर्ण राज्यामध्ये नुकताच अंगणवाडी भरती व रिक्त पदे भरण्याचे GR जाहीर केलेला आहे. यामध्ये आमच्या मुरबाडमध्ये मदतनीसच्या एकूण 14 जागा होत्या आणि सेविकेच्या 38 जागा होत्या, अशी 52 रिक्त पदे भरण्यात येणार होती. यासाठी संपूर्ण मुरबाड 1 मधून अर्ज मागवण्यात आले. या मुरबाड महिला बालविकास प्रकल्प अधिकारी योगेश यंदे यांच्याकडे अतिरिक्त कार्यभार आहे आमच्या मुरबाडच्या महिला बालविकास विभागाचा. त्यांनी हे सील केलेले अर्ज रविवारी सुट्टीच्या दिवशी संध्याकाळी आपल्या पत्नीला कार्यालयामध्ये आणून आणि रात्री कुठल्याही कोणाच्या समक्ष किंवा कुठलाही आदेश न घेता, टिप्पणी न टाकता हे सील अर्ज फोडलेले आहेत आणि या भरतीमध्ये गैरप्रकार केलेला आहे. याची तक्रार मी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद ठाणे रोहन घुगे साहेब यांच्याकडे केलेली आहे. या प्रकरणाची चौकशी चालू आहे. ही चौकशीसाठी चौकशी अधिकारी म्हणून अर्चना पवार मॅडम, महिला बालविकास प्रकल्प अधिकारी कल्याण यांची नेमणूक केलेली आहे. चौकशी चालू असताना योगेश यंदे, महिला बालविकास अधिकारी, हे काही कालावधीसाठी रजेवर गेले. त्यांचा चार्ज निशा तारमळे, पर्यवेक्षिका यांच्याकडे देण्यात आला. निशा तारमळे यांच्याकडे चार्ज दिल्याबरोबर त्यांनी कुठल्याही याद्या न बनवता, कुठल्याही अर्जाची छाननी न करता ताबडतोब अंगणवाडी सेविकांना नियुक्ती देऊन टाकली. हा मोठा भ्रष्टाचार झालेला आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला इंस्टाग्राम आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.